नाहीतर कसं होतं टायर सायकलचं मागचं तयार आहे कुठलं कुठला तयार आहे तलाव मधलं सांगा रामदार टाकून जाईल हा नाही किती सांगायचं सा सा पळती बागा सायकल हा ती काम ओमराजे आणि कैलास पाटलांनी करून घ्यायचं आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी जी तरतूद आहे वीस एकवीस मध्ये आठशे चाळीस कोटी एकवीस बावीस मध्ये सहाशे सासष्ट कोटी आणि बावीस तेवीस मध्ये सातशे कोटी अशी दोन हजार सहा कोटी रुपयाची तरतूद करून घेऊन ती काम आता अंतिम टप्प्यात आहे त्याचा जी आर जर काढला तर ती जयंत पाटील साहेबांच्या सहीनं निघालेला आहे ही माझं तिसरं काम तर ह्या कामाचं सिने घेऊन नाटक हात कोण कुशाण करण न करण कुशाण हा तिसरं चौथ राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत जवळपास ऐंशी कामं आपण चालू केली त्यांची बरीचशी कामं पूर्ण आहेत राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत चारशे पंचावन्न गावाला पाणी पुरवठ्याच्या योजना चालू केल्या त्या सुद्धा प्रगती पथावर आहेत ही सगळा केंद्र सरकारचा निधी त्याचबरोबर तुळजापूर नळद्रुक रोड साठी दहा मीटर रुंदीकरण करण्यासाठी तीस किलोमीटर लांबीचे एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केले त्याचंही स्थानावर काम आहे नदोग अक्कलकोट वर एकोणचाळीस किलोमीटर लांबीच काम आपण त्या ठिकाणी केलं जे दोनशे चौऱ्याहत्तर कोटी होत आहे तीही काम प्रगतीपथावर आहे आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं एकोणनव्वद कोटी रुपयाची एकशे तेहतीस किलोमीटर लांबीची रस्ते आपण त्या ठिकाणी केले जी कामं पूर्ण झालेली आहे आणि मला तुम्हाला विचारायचं सोलापूर तुळजापूर धाराशिव शिव रेल्वे मार्गाची घोषणा दोन हजार चौदाला ती चौदा ते एकोणीस मोदी साहेब होते चौदा ते एकोणीस मोदींना पाठिंबा देणार असता एकूण टाबर अधिग्रहण झालं का मग ते चोवीस मध्ये अशी काय चालू झाली अधिग्रहण बी झालं कामाचं टेंडर बी काय झालं मग काय उमराजेला का नाही श्रेयचं द्या का नाही मामा का नाही द्यावंच लागत ही एक विषय आणि सगळ्यात महत्वाचं दिव्यांग लोकाला म्हणजे अपंग लोक आहेत त्यांच्यासाठी अनिलको नावाची केंद्र सरकारची संस्था आहे त्या संस्थेच्या मार्फत आपण शिबिर घेतली त्यांना चाकी सायकल असेल इलेक्ट्रिक सायकल असेल सा, कृत्रिम हात असेल कृत्रिम पाय ती कृत्रिम हातून पाय यायचा राहिलाय हा <laughs> इलेक्ट्रिक सायकल असेल स्मार्टफोन असत कानाची मशीन स्मार्ट स्मार्टफोन असेल स्मार्ट स्टिक असेल साडेचार कोटी रुपयाचं साहित्य संस्था बहात्तरला तयार झाली वाटप शहात्तर पासून चालू केले शहात्तर ते एकोणीस किती खासदार झाले असते शहात्तर एकोणीस पसो एका जर केले का मग मी जर केलं असेल तर त्याचं मला देणार का नाही तुम्ही आणि साडेचार कोटी रुपयाचं साहित्य दिलं एकही पैसा त्या माणसाचा खर्च न 啊。Uh.